सोमवार 12 मे रोजी बुलढाण्यात बुद्ध पौर्णिमा विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी मोठ्या भक्तिभावाने साजरी झाली. भिक्षू संघाच्या उपस्थितीत धम्मवंदना, धम्मदेशना आणि समतेचा संदेश देणाऱ्या कार्यक्रमांनी शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. बुलढाण्यात बुद्ध पौर्णिमा यावर्षीही अत्यंत भक्तिभाव, सामाजिक जाणीव आणि धार्मिक समरसतेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. वैशाख पौर्णिमेच्या दिवशीच भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण झाले अशी श्रद्धा असून त्यामुळे हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. बुलढाणा अर्बन परिवाराच्या वतीने या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना आणि धम्मदेशनेने झाली, जी पूजनीय महाथेरो धम्मज्योतीजी भंते, स्वरानंद भंते आणि श्रीलंकेहून आलेले संतचित्ता थेरो यांच्या उपस्थितीत पार पडली. या कार्यक्रमात यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांनी आणि रमाईच्या लेकी या महिलांच्या ग्रुपने पंचशील ध्वजाला मानवंदना दिली. कार्यक्रमाला CRPFचे असिस्टंट कमांडंट मोनिका साळवे, अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त गजानन घिरके, बुलढाणा अर्बन परिवाराचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, अध्यक्ष डॉक्टर सुरेख झनवर आणि कोमल झनवर यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. प्रमुख वक्त्यांनी आपल्या भाषणातून बुद्ध धम्मातील समता, प्रेम, करुणा आणि अहिंसा या मूल्यांचे महत्त्व पटवून दिले. समाजात शांतता, सुसंवाद आणि बंधुतेची भावना दृढ करण्यासाठी बुद्धाचे तत्त्वज्ञान आजही तितकेच प्रभावी असल्याचे मत व्यक्त करण्यात आले.
बुद्ध जयंतीनिमित्त सर्व बांधवांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गेल्या 14 वर्षापासून आम्ही शाळेमध्ये भगवान गौतम बुद्धाची पूजा करतो. त्यानिमित्ताने काहीतरी समाज प्रबोधन व्हावं, या ठिकाणी जे संत महात्मा येतात, चांगले वक्ते येतात, त्यांनी समाजाला काहीतरी संदेश द्यावा आणि समाजामध्ये कुठेतरी परिवर्तन व्हावं, हा एकमेव उद्देश या कार्यक्रमाच्या पाठीमागे असतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.